महायुती सरकारनं परीट समाजासाठी गाडगे महाराज महामंडळ, तेली समाजासाठी संताजी जगनाडे महाराज महामंडळ, सुवर्णकार समाजासाठी, लिंगायत वाणी समाजासाठी, कोळी समाजासाठी, रामोशी समाजासाठी, नाभिक समाजासाठी, जैन समाजासाठी ओबीसी महामंडळाची स्थापना करून ओबीसी समाजाला न्याय दिला आहे. तसेच ओबीसी समाजातील विद्यार्थ्यांसाठी 36 जिल्ह्यात 72 वसतिगृहे सुरू केली आहेत. महायुती सरकारनं ओबीसी घटकांना न्याय दिला आहे. ओबीसी बांधवांनी महायुती सरकारच्या पाठीशी उभे राहावे. महायुतीचे उमेदवार मोठ्या संख्येनं निवडून यावेत, यासाठी महायुतीचे आमदार sangramjagtap यांच्या प्रचारासाठी ओबीसींची बैठक अहिल्यानगर येथे संपन्न होत आहे. ओबीसी समाजाचे मतदान हे निर्णायक आहे. ओबीसी समाजाच्या हितासाठी महायुतीचे उमेदवार आमदार sangramjagtap यांना मोठ्या मताधिक्यानं निवडून द्यावे, असं आवाहन rashtrwadi अजित पवार गटाचे ओबीसीचे प्रदेशाध्यक्ष तथा संत सावता परिषदेचे संस्थापक अध्यक्ष Kalyan Akhade यांनी केलं आहे.
महायुतीच्या सरकारनं या ठिकाणी अगोदरच ओबीसी महामंडळ ओबीसीच्या हितासाठी आहेच, सोबतच आता तिच्या नाभिक समाज बांधवांसाठी केशशिल्पी कर्तनालय नावाचं महामंडळ स्थापन केलेलं आहे. परीट समाज बांधवांसाठी त्या ठिकाणी गाडगे महाराजांच्या नावानं महामंडळ स्थापन करण्यात आलेलं आहे. गुरव समाज बांधवांसाठी काशीबा गुरव महाराजांच्या नावानं महामंडळ स्थापन करण्यात आलेलं आहे. तेली समाज बांधवांसाठी जगनाडे महाराजांच्या नावानं महामंडळ त्या स्थापन केले गेलेलं आहे. आमच्या सुवर्णकार बांधवांसाठी नरहरी महाराजांच्या नावानं त्या ठिकाणी महामंडळ स्थापन करण्यात आलेलं आहे. लिंगायत वाणी समाज बांधवांसाठी बसवेश्वर महाराजांच्या नावानं महामंडळ स्थापन करण्यात आलेलं आहे. कोळी समाज बांधवांसाठी महामंडळ स्थापन झालेलं आहे. रामोशी समाज बांधवांसाठी महामंडळ त्या ठिकाणी उमाजी नाईक यांच्या नावानं स्थापन झालेलं आहे. एकंदरीत ओबीसी मधील अनेक जात घटकांना एक आर्थिक दिलासा आणि आर्थिक न्याय देण्यासाठी ओबीसी या ठिकाणच्या महायुतीच्या सरकारनं हे निर्णय घेऊन महामंडळ स्थापन केलेले आहेत आणि म्हणून हे सर्व महामंडळ या ठिकाणी मोठ्या ताकदीनं त्या ठिकाणी कार्यान्वित होण्यासाठी महायुतीचं सरकारच या राज्यामध्ये येणं गरजेचं आहे आणि त्यासाठी हे सरकार आणण्यासाठी ओबीसींनी योगदान द्यावं असं आवाहन या निमित्तानं मी करतो.
rashtrwadi अजित पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष Kalyan Akhade, शीतल जगताप, प्राध्यापक माणिक विधाते, गवळी समाजाचे प्रतिनिधी प्रकाश भागानगरे, सकल माळी समाजाचे उपाध्यक्ष बाळासाहेब भुजबळ, वंजारी समाजाचे प्रतिनिधी आनंद लहामगे, अनिल निकम, rashtrwadi ओबीसीचे जिल्हाध्यक्ष DR Shendge, नाभिक समाजाचे प्रतिनिधी नंदकुमार मोरे, धनगर समाजाचे प्रतिनिधी काका शेळके, चर्मकार संघाचे संजय खामकर, शहर ओबीसीचे अध्यक्ष अमित खामकर, विनायक गाडेकर, अनिल इवळे, विकास मदने, भरत गारुडकर, रोहित इवळे, मयूर जाधव, गणेश पांढरे, अथर्व राऊत, रोहित पडोळे, प्रथमेश रोकडे, तुषार टाक, अभिजित ढाकणे, अनिकेत यमुल, अथर्व रेखी, आयुष चव्हाण, मयूर जाधव, अभिषेक चिपाडे, नारायण चिपाडे आदींसह ओबीसी समाज बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
राज्यामध्ये सध्या सुरू असलेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये महाराष्ट्रभरातील तमाम ओबीसी बांधवांनी महायुती सरकारच्या पाठीशी उभा राहावं. पुन्हा एकदा या राज्यामध्ये सर्व समाज घटकांच्या हिताचं असणारं महायुतीचं सरकार आणण्यासाठी ओबीसी बांधवांनी महायुतीच्या पाठीशी उभा राहावं आणि महायुतीचे उमेदवार मोठ्या संख्येनं त्या ठिकाणी निवडून द्यावेत, याच्यासाठी आज या ठिकाणी अहिल्यानगर या ठिकाणी महायुतीचे उमेदवार आणि आमदार संग्राम भैया जगताप यांच्या प्रचाराच्या निमित्तानं या ठिकाणी ओबीसी मधील वेगवेगळ्या समाज घटकांच्या प्रमुखांची बैठक संपन्न झाली. या बैठकीच्या प्रसंगी सर्व समाज प्रतिनिधींनी ओबीसीतील सर्व समाजाचं मतदान मोठ्या प्रमाणावर या मतदारसंघाच्या सर्वांगीण विकासासाठी आणि महायुतीचं सरकार या ठिकाणी आणण्यासाठी संग्राम भैयांना च्या पाठीशी द्यावं आणि संग्राम भैयांना मोठ्या संख्येनं, मोठ्या मताधिक्यानं विजयी करावं असं आवाहन करण्यासाठी आजची ही बैठक या ठिकाणी.
प्रतिनिधी दीपक कासवा, अहिल्यानगर.